नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. खास प्रसंगी किंवा सणावारांना काठापदराच्या साड्या नेसून तयार झाल्यावर फोटो काढायला सर्वांनाच आवडतात, पण बऱ्याच वेळेला पोज देता येत नाही, त्यामुळे फोटो छान येत नाहीत. पण आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर आणि निवडक असे फोटो पोजेस घेऊन आलेले आहे, ज्या तुम्ही सहज पोज देऊ शकता. एक हात दुसऱ्या हातावरती ठेवून अशी पोज देऊ शकता. सध्या ही पोज खूपच ट्रेंडिंगमध्ये आहे. किंवा गार्डनमध्ये बसून अशा प्रकारे सिटिंग पोज देऊ शकता किंवा स्टँडिंग पोज द्या. आज मी ह्या व्हिडिओमध्ये खूप सुंदर फोटो पोजेस घेऊन आलेले आहे. सोफ्यावरती बसून किंवा पदरावरती सुंदर डिझाईन्स असेल तर व्हिडिओमध्ये पाहताय अशा प्रकारे पोज देऊन फोटो काढा. पदरावरचे डिझाईन्स फोटोमध्ये येऊन फोटो खूप सुंदर येतील. फोटो काढताना तुम्ही रिलॅक्स आणि चेहऱ्यावरती स्माईल असायला हवी, म्हणजे फोटो खूप सुंदर येतात. अशा प्रकारे सिटिंग पोज ही खूपच छान येईल. किंवा साडीच्या निर्या पकडून तुम्ही अशी पोज देऊ शकता किंवा एक हात फोल्ड करून अशा प्रकारे पोज द्या किंवा दोन्ही हात बॅक साईडला घेऊन अशा पोज दिलात तरी खूप सुंदर फोटो येतील. आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर आणि अगदी इझी पोज देऊ शकता असे फोटो पोजेस घेऊन आली होती. जर आवडले असेल तर एक लाईक जरूर करा.